i <laughs> गणपतींचं आगमन होतं त्यावेळेस पावण्याची बळदळ असते आपल्याला फार वेळ असा मोदक वगैरे हे गुळखोबऱ्याचे मोदक आपण तयार केलेले आहेत यामध्ये मावा खवा पावडर काहीही वापरलं नाहीये तरी सुद्धा असे हे खव्याच्या चवीचे तोंडात टाकताच विरकरणारे गुळखोबऱ्याचे मोदक तयार केले आहेत गणपती बापांना खरा मान हा गुळखोबऱ्याचा असतो म्हणूनच अचूक प्रमाणात गुळ वापरून हे मोदक तयार करणार आहोत सर्वप्रथम एक जाड तळाची कढई घ्यायची आहे आणि त्यामध्ये फक्त दोन चमचे इतकं साजूक दूध घालायचं आहे हे मोदक करण्यासाठी आपल्याला फार असे तुपाची सुद्धा गरज लागत नाही आता यामध्ये एक कप इतका आम्ही हा बारीक रवा घातलेला आहे शक्यतोवर अगदी जो बारीक रवा असतो की नाही तोच आपल्याला इथे वापरायचा आहे जर चारशे रवा असेल तर मात्र तो थोडासा मिक्सरमधून फिरवून घ्यायचा आणि हा मंदाचे वर चांगला आपल्याला भाजून घ्यायचा आहे रवा भाजण्यासाठी आठ ते दहा मिनिटाचा वेळ पुरेसा होतो बघा मस्त असा रंग हलकासा असा बदलल्यासारखा झाला की मग आपल्याला यामध्ये पुढचं जिन्नस घालायचं आहे पण रवा मात्र व्यवस्थित भाजणं हे फार गरजेचं आहे त्यामुळे अस चांगलं बळीने बघा मी दाबून दाबून आणि सतत असं हलवत हलवत चांगल्या बदामीच्या रंगावर हा रवा भाजून घेतलेला आहे रवा भाजताना आपल्याला सतत हलवायचा आहे जाड तळाची कढई घ्यायची आहे जेवढा आपण रवा चांगला भाजू तेवढं आपलं जे मोदक आहेत ना ते खायला छान लागते रवा जर कच्चा राहिला ना तर मोदक चिकट होण्याची शक्यता आता यामध्ये कप जेवढं आपण रवा घेतलं तेवढंच आपल्याला ओलं खोबरं घालायचं आहे हे खोबऱ्यामधलं जे नारळ्या करवंटीचं लागलं होतं ते मी काढून घेतलं खोबऱ्याऐवजी तुम्ही डेसिकेटेड कोकोनट वापरले तरीही चालेल पण जेवढ्या सम प्रमाणात आपण इथे खोबरं वापरलेलं आहे त्यामुळे हे मोदक खायला खूप छान लागतात तर हे असं चांगलं तर आपल्याला खोबरं जे घातलेलं आहे ना ते चांगलं मस्त असं परतून घ्यायचंय कारण ओला नारळ आहे पावसाळ्याचे दिवस आहेत ओल्या खोबऱ्याला पटकन असा खुबट वास येतो किंवा खवट वास येतो त्यामुळे हे खोबरं चांगलं असं मस्त परतून घेणं फार गरजेचं आहे पण खरं सांगू का ओल्या खोबऱ्याचेच ना मोदक खूप छान लागतात त्यामुळे मी इथे डेडिकेटेड कोकोनट शब्द वापरता फुलच नारळ घातलेला आहे फक्त आपण चांगलाचा परतून घेणार आहोत बघा रवा सुद्धा मस्त अस जेव्हा आपण यामध्ये खोबरं घालतो त्यावेळेस खोबऱ्यामध्ये बरचसं मॉइश्चर असतं आणि ते मॉइश्चर रवा शोषून घेतो ज्यामुळे आपला रवा ना अगदी छान मौसूर तर होतोच पण तो असा मस्त फुलल्यासारखा सुद्धा होतो दाताखाली खाताना कक्कच लागत नाही म्हणून मी इथे डेसिकेटेड कोकोनट न वापरता ओल्या नारळाचाच वापर केलेला आहे आता हे खोबरं सुद्धा चांगलं असं भाजून झालेलं आहे बघा मिश्रण असं ना सुटसुटीत व्हायला पाहिजे आणि खोबऱ्याच सुद्धा छान खमंग सुवास दरवायला पाहिजे मग आता आपण यामध्ये एक कप इतकं दूध घालणार आहोत फक्त दूध घालताना मी त्यामध्ये थोडीशी साय सुद्धा घेतली होती बरोबरीने इथे मी केशराचं दूध सुद्धा पाव वाटी घालणार आहे आता यामध्ये आपण घालतो ना मस्त जेव्हा आपण परतून घेतो त्यावेळेस त्याचा खवा तयार होतो आणि हे जे दूध आहे त्यामुळे रवा सुद्धा मस्त फुलतो आणि एकदम छान असा मौसूद तयार होतो दादा खाली खाता ना रवा असा खटक लागला जात नाही आपण हे असं चांगलं परतून घेतलेलं आहे आणि इथे केशाचा रंग फार सुरेख आलेला आहे जर तुमच्याकडे केशाच असं सा दुःख असेल तर मात्र तुम्ही कलर घातलात तरीही चालेल किंवा गुळाचा रंग सुद्धा या मोटकाला अतिशय सुंदर येतो आता तुम्ही पाहत असाल तर मिश्रांना अगदी मस्त ते परतून परतून पर असं कोरडं करून घेतलेलं आहे जस जसं परतत जातो तस तसं मिश्रण कोरडं होतं पण आता आपल्याला यामध्ये एक कप इतकी पिठी साखर किंवा गुळ घालायचा आहे तर मी ते गुळाचे हे आजचे मोदक तयार करते त्यामुळे मी बारीक घेतलेला गुळ एक कप इतका घेतलेला आहे आपण घेतलेलं साहित्याचं सा लक्षात ठेवायला अतिशय सोपं आहे कारण एक वाटी रवा एक वाटी ओलं खोबरं एक वाटी दूध किंवा साय आणि एक वाटी हे सगळं आपलं असं एक एक वाटी असल्यामुळे लक्षात ठेवायला अतिशय सोपं आहे आता हे चांगलं असं गुळ यामध्ये एकही होईपर्यंत आपल्याला मिसळून घ्यायचं आहे बघा गूळ जसा विरफळा लागतो तस तसं मिश्रण थोडस सैलसर होत जातं आणि ना रंग सुद्धा फार सुरे घेतोय छान असा रंग आपल्या या मिश्रणाला आलेला आहे आणि ना मिश्रण सुद्धा एकदम पेढ्याच्या सारखं तुळसू तसं तयार झालेलं आहे गूळ या मिश्रणामध्ये एकजीव झालेला आहे आपले हे गूळ फुटल्याचे मोदक अतिशय चवीला छान लागतात आता मी गॅस बंद केलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडंसं जायफळ किसून घालायचं आहे जेव्हा आपण कुठलाही पदार्थ गुळाचा तयार करतो त्यावेळेस त्यामध्ये जायफळ आवर्जून घाला आणि जर तुम्ही पिठी साखर घातली असेल तर थोडीशी वेलची पूड तुम्ही आवर्जून घाला पण आता मी इथे थोडीशी वेलची पूड आणि थोडं जायफळ सुद्धा किसून घातलेलं आहे आणि हे अगदी शेवटी घालायचं म्हणजे याचा स्वाद छान टिकून राहतो चांगलं मिसळून घेतलं की लगेच झाकण ठेवायचं आणि हे असंच थोडा वेळ असंच ठेवल्यामुळे काय होत तर आतला रवा आहे ना तो अगदी छान बसतो जातो मोजसूत होतो बघा आजची वाद कोरडे झाले नाही असं मिश्रण तयार झालेलं आहे व्यवस्थित कोमट झाल्यानंतर सुद्धा हे कोरडे झाले नाहीये आता हे आजचे मोदक मी असे साच्यामध्ये करणार आहे यामध्ये सजावट म्हणून मी थोडेसे असे तिस्ट्याचे काप लावणार आहे मस्त केसरी रंगाचा हा मोदक आणि त्याबरोबर या हिरव्या रंगाचे हे काप दिसायला फार छान दिसत आता यामधलं जर केशर असेल तर थोडस बाजूला काढून ठेवायचं म्हणजे ते आपल्याला वरती मुकाशावर गार्निशिंग म्हणून वापरता येईल भांड्यांमध्ये तिन्ही साच्यामध्ये म्हणजे आणि मग हा साचा बंद करायचा हे असं का केलं कारण आपण याला काप काप लावले होते आणि त्या ठिकाणी आपण लावले आहे त्या ठिकाणी व्यवस्थित राहण्यासाठी मी असं तिन्ही कणामध्ये मिश्रण भरून घेतलं आणि मग बंद केला जात आणि चांगला हे असं खट्ट दाबून व्यवस्थित मोदक तयार करून घेतला बघा काय मस्त कळाले आहेत आणि रंग तर बघा काय सुरेही झालेला आहे कारण पण यामध्ये केशराचं दूध बरोबरीने गूळ सुद्धा वापरला होता गुळामुळे चवही छान लागते हे मोदक हेल्दी होतात आणि ना साखरेपेक्षा गूळ कधीही छान तर चवीला सुद्धा खूप छान होतात त्यामुळे नक्की तुम्ही गुर वापरून या पद्धतीने मोदक नक्की तयार करा अजून एक मोदक आपण तयार करतो जर तुम्हाला हे पिस्त्याचे काप असे जर लावायचे नसतील ना तर डायरेक्ट मोदकाचा साचा बंद केला आणि मग त्यामध्ये मिश्रण भरलं तरीही चालेल बघा काय सुंदर असा मस्त हिरवागार पिस्ता या पिवळ्याच्या रंगाच्या मोदकावर अतिशय सुंदर दिसत आहे आणि बरोबरीने ही केशराची काडी इतके छान मोदक आहेत ना की गणपती बाप्पा सुद्धा हे मोदक बघून खुश होईल तुम्ही सुद्धा अगदी दहा पंधरा मिनिटामध्ये तयार होणारे हे गणपती बाप्पांच्या आवडीचे मूळ नोकऱ्याचे मोदक तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की कळवा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा तुमच्या मैत्रिणींना नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा आणि जर कर तुम्ही हा मोदक करून पाहिला तर तुमचा अनुभव मला कमेंट करून सांगा